कोणी टाकले की आमच्या पुढे वैराग्य मूर्ती. आता कशाच वैराग्य डोंबल्याचं आमच्याजवळ सांगा बरं. रोज पेढे खायलोत, भाजी भाकरी खायलोत, 2-3 गाड्यामध्ये बसून 2-3 वेळा जेवायलोत, फिरायलोत, आणि वैराग्य मूर्ती पदवी आमच्यासारख्याला योग्य आहे का? नाही. लोक टाकतात. आता ती पत्रिका छापणारच सापडत नाही, तर त्याची बघितली असती नाही का? असं आहे बघा. तुला काय वैराग्य दिसलं आमच्यामध्ये सांग बरं. हा, हे आता कालाचा भाव आहे म्हणून हरिभक्ती परायण काय अमुक तमुक महाराज म्हणून टाकलं, ठीक आहे. ते छापणारे लोक नको नको त्या उपाध्या उगीच जोडीत बसतात, त्यांचा सप्ताह मोठा वाटावा म्हणून नाही का? आता वैराग्य मूर्ती म्हणून पुढे नाव टाकलं तर काय लय सप्ताह मोठा वाटतो का सांगा बरं? भागवताचार्य, कीर्तन केसरी, रामायणाचार्य, वैराग्य मूर्ती, साधक हृदय रत्न. आता ह्या काही पदव्या येतोय. हा भागवताचार्य, शुकदेवाला कोणी म्हणायला तयार नाही भागवताचार्य शुकदेवाला. आणि खरं सांगू, ह्याला फक्त शेवटचा श्लोक पाठ असते, नाम संकीर्तनम. ते बी कथा संपल्यावर म्हणते एवढा श्लोक म्हणा. कुणाची निंदा नाही, पण अयोग्य व्यक्तीला सुद्धा काही लोकांनी उगीच कोण्यातरी पदावर आरून त्याची अहंता वाढत जाते. अरे बापू, ही हरिभक्ती परायण हीच पदवी आपल्याला जड आहे. विठाला विठाला.